बांगलादेशातील इस्कॉनचे स्वामी चिन्मय कृष्णदास ब्रह्मचारी यांच्या अन्यायकारक अटकेविरोधात आणि हिंदू अल्पसंख्याकांवरील अन्याय थांबवण्यासाठी हिंदू राष्ट्र समन्वय समितीनं सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयात नुकतंच निवेदन दिलं. निवेदनात चिन्मय कृष्णदास यांची बिना अट सुटका करावी, तसंच भारत सरकारनं बांगलादेश सरकारवर दबाव टाकून अल्पसंख्याक संरक्षण कायदा लागू करण्यासाठी पुढाकार घ्यावा असं समितीनं सुचवलं आहे. निवेदन सादर करताना हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे सदस्य अधिवक्ता चंद्रशेखर वारद, मुकुंद कुलकर्णी, राजशेखर गुंड, किशोर पुकाळे, राजेंद्र पननाटी, दत्तात्रय पिसे यांची प्रमुख उपस्थिती होती. तसंच समितीनं हिंदू अल्पसंख्याकांवरील अन्याय थांबवण्यासाठी तातडीनं कारवाईची मागणी केली आहे.
मी चंद्रशेखर इरप्पा वारद, अभिवक्ता, जिल्हा सोलापूर आणि हिंदू संघटना संप्रदाय यांची संघटित शक्तीचे कार्य करणारी हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे आम्ही सर्व सदस्य बांधव या ठिकाणी जिल्हा अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये एक निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. या निवेदनामध्ये आमची मुख्य मागणी अशी आहे की बांगलादेशातील इस्कॉनचे स्वामी चिन्मय कृष्णदास ब्रह्मचारी यांच्या अन्यायाविरुद्ध अटकेविरोधात त्वरित हस्तक्षेप करण्याची व हिंदू अल्पसंख्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध रोखण्यासाठी माननीय प्र प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांना निवेदन देण्यासाठी आम्ही माननीय कलेक्टर साहेब सोलापूर यांच्या इथे निवेदन दिले आहे. यामध्ये आम्ही एकूण आमच्या एकूण चार मागण्या आहेत. पहिली मागणी आहे चिन्मय कृष्णदास यांची विना अट सुटका व्हावी. त्यानंतर हिंदू अल्पसंख्याकांचे संरक्षण करण्याची जबाबदारी ही सरकारवरची आहे, ती जाणून घ्यावी. आंतरराष्ट्रीय हस्तक्षेप यातमध्ये करावा आणि बांगलादेश सरकारकडून अल्पसंख्याक संरक्षण धोरणाची मागणी यावेळी करण्यात आलेली आहे. हे अशा प्रकारचं निवेदन आज हिंदू राष्ट्र समितीचे सर्व सदस्य बांधव यांनी दिलेले आहे आणि कलेक्टरने ते निवेदन स्वीकारण्यात आलेलं आहे. आता मी सर्व सर्व हिंदू समाज बांधवांना असं नम्र विनंती करतो की ह्या घटनेची आपण देखील नोंद घ्यावी आणि हिंदूवर होत असलेल्या अन्यायाची आपण पण तनमना तनमनाने सगळ्यामध्ये जनजागृती करावी आणि जास्तीत जास्त याचा निषेध करून जेणेकरून आपल्या हिंदूवर कुठल्याही प्रकारचा अन्याय होत असेल तर आपण या ठिकाणी आंदोलन करावं, आपल्याकडून जे कार्य करता येईल ते कार्य करावं, अशी मी सर्व हिंदू समाज बांधवांना कळकळीचं आवाहन करीत आहे.